नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या Siddharth Arote daily vlog या शेतकरी चॅनलमध्ये. तर सरासरी दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस आणि सध्या चालू आहे चोवीस, तर चोवीसचा जो काही pik vima आहे तो अजून वाटपाला सुरुवात झालेली नाही, परंतु बावीस आणि तेवीसचा जो काही pik vima आहे तर त्याच्यामध्ये पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा, तर याच्यामध्ये स मोठ्या प्रमाणावरती पीक विम्याचं वितरण हे झालेलं आहे. परंतु अद्यापही काही जिल्हे या पीक विम्यापासून वंचित आहेत किंवा काही शेतकरी या पीक विम्यापासून वंचित आहे. तर कोणते जिल्हे पीक विम्यापासून वंचित आहे आणि कोणत्या जिल्ह्यांना सरासरी pik vima मिळणार आहे, तर खरीप pik vima संदर्भातले महत्त्वाचं असं अपडेट आहे. तर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका, जेणेकरून जे शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहे त्या शेतकऱ्यांना सुद्धा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे आणि त्या शेतकऱ्यांना सुद्धा घर बसल्या तुमची माहिती कळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री खरीप पीक विमा योजनेअंतर्गत राज्यातील चोवीस जिल्ह्यांमध्ये सुमारे पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना दोन हजार पंचावन्न कोटी रुपयाची पंचवीस टक्के अग्रिमची जी काही नुकसान भरपाई देण्यात आलेली आहे, तर ही रक्कम दिवाळीपूर्वी देण्याचे आदेश देखील देण्यात आलेले होते. परंतु आता pik vima कंपनीने केवळ एक हजार छत्तीस कोटी रुपये शेतकऱ्यांना दिलेले आहेत. तर एक हजार एकोणवीस कोटी द्या असा कृषी विभागाचा pik vima कंपन्यांना आदेश आहे. तर त्यामध्ये सुद्धा सरासरी पावसाचं प्रमाण लक्षात घेऊन अगोदर पडलेला पावसाचा खंड आणि त्यानंतरची झालेली दोन महिन्यामध्ये अतिवृष्टी, तर यामध्ये शेती पिकांचे खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहे. तर काही लोकांच्या जमिनीसुद्धा खरडून गेलेल्या आहेत. तर त्यामध्ये दोन प्रकारचा दुष्काळ हा निर्माण केलेला आहे, एक कोरडा दुष्काळ आणि एक ओला दुष्काळ. तर त्यामध्ये सुद्धा अजूनही ज पीक विमा कंपन्यांनी एक हजार एकोणावीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई न दिल्याने कृषी विभाग आता आक्रमक झालेला आहे आणि येत्या दोन दिवसामध्ये रक्कम न दिल्याने कारवाई करू असा दम देखील pik vima कंपन्यांना दिलेला आहे. तर ऑगस्टमध्ये चोवीस जिल्ह्यात पावसाचा खंड किंवा त्यापेक्षा जास्त झालेली अतिवृष्टी या परिणामी पिकांच्या उत्पन्नामध्ये जास्त प्रमाणामध्ये घट दिसून आल्यामुळे आता तेवीस लाख दोन हजार सहाशे सत्तेचाळीस शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहे असा कृषी विभागाच्या अहवालानंतर pik vima कंपन्यांकडून नुकसान भरपाईच्या पंचवीस टक्के पीक विम्याची जी काही अग्रिमची रक्कम आहे ते देण्याचे आदेश देखील राज्य सरकारने दिलेले आहेत. नुकसान भरपाईमध्ये चोवीस चोवीस जिल्ह्यांमध्ये पंचेचाळीस लाख सदो सहासष्ट हजार सहाशे बासष्ट शेतकऱ्यांना दोन हजार पंचावन्न कोटी नव्वद लाख दोन हजार पंचावन्न कोटी नव्वद लाख शहाण्णव हजार केवळ पन्नास टक्के शेतकऱ्यांनाच ही रक्कम मिळालेली आहे आणि अजूनही यामध्ये एक हजार एकोणावीस कोटी अकरा लाख रुपयाची जी काही रक्कम प्रलंबित आहे. कृषी आयुक्तांनी गुरुवारी सर्व पीक विमा कंपन्यांना प्रतिनिधी सोबत बैठक घेऊन ही रक्कम तातडीने सर्व pik vima कंपन्यांच्या कंपन्यांनी वितरित करावी असे आदेश देखील देण्यात आलेले आहे. आणि हीच रक्कम येत्या दोन दिवसामध्ये न दिल्यास कारवाईला सामोरे जावे असं लागेल असा इशारा देखील प्रशिक्षक संचालक यांच्यामार्फत पीक विमा कंपन्यांना पत्रांद्वारे देण्यात आलेला आहे. तर अग्रिमची जी काही रक्कम आहे ती केवळ फक्त दोन हजार पंचावन्न कोटी असतानाही पीक विमा कंपन्यांनी देण्यात हात आखडता घेतलेला आहे. तर अजूनही हिंगोली, सातारा, सोलापूर, जळगाव असेल, त्याचबरोबर न अहमदनगर असेल, नाशिक असेल, त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे चंद्रपूर. तर या सहा जिल्ह्यातील काही पीक विमा संदर्भामध्ये जे पीक विमे कंपनीचे आक्षेप घेतलेले आहे तर त्यांनी सुद्धा जो काही पीक विमा आहे त्या तेथील जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा तो सुद्धा अद्यापही प्रलंबितच आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजूनही पीक विमा काही जिल्ह्यांमध्ये वाटप झालेला आहे तर काही जिल्ह्यांमध्ये एक रुपयासुद्धा पीक विमा वाटप झालेला नाही. तर सरासरी ज्या जिल्ह्यामध्ये झालेला आहे त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचवीस ते पंच्याहत्तर टक्केच पीक विमा हा वाटप झालेला आहे. परंतु अजूनही असे बहुतेक जिल्हे आहे की ते जिल्हे अजूनही पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये म मध्येच आहे. तर त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की सहा जिल्हे त्याच्या पीक विमा प्रतीक्षेमध्येच आहे. तर त्यामध्ये हिंगोली असेल, सातारा, सोलापूर, जळगाव, नगर, नाशिक आणि चंद्रपूर चंद्रपूर. तर हे जे सहा जिल्हे आहे या सहा जिल्ह्यांना अद्याप एक एकही रुपया पीक विमा हा मिळालेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, कंपनींनी हात आखडता घेतल्यामुळे हा पीक विमा लेट होण्याचं कारण झालेला आहे. परंतु आता हळूहळू सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरकार बदलल्यामुळं आता सरकारने तातडीचे निर्णय घेतलेले आहे आणि जो काही तुमचा रखडलेला पीक विमा आहे तो सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती हळूहळू का होईना जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तो येत्या एक ते दोन दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा पीक विमा जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती सहा जिल्ह्यातील महत्त्वाचा असा अपडेट. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.